सेनगाव तालुक्यातील सुकळी खुर्द शिवारातील शेतकऱ्यांच्या गाडी रस्त्याच्या कामाला आज दिनांक एक जून वार शनिवार दुपारी एक वाजता सुरुवात झाली आहे सुकळी खुर्द शिवारात सोलार प्लांट उभारण्यात येत असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेताकडे जाण्याचा गाडी रस्ता बंद झाला होता तर अनेक वेळा शेतकऱ्यांनी सदर आदित्य बिर्ला सोलार कंपनीकडे रस्ता खुला करून देण्याची मागणी केली होती मात्र कोणत्याही प्रकारची दखल न घेण्यात आल्याने अखेर शेतकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता मात्र अखेर शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन आजपासून सदर गाडी रस्ता खुला करण्यास सुरुवात झाली आहे तसेच प्रसंगी प्रहारचे सर्कल प्रमुख गजानन झुंगरे यांच्यासह शेतकऱ्यांनी तात्काळ दखल न घेतल्यास आंदोलनाचा इशारा दिला होता त्यामुळे आज अखेर शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेता सदर गाडी रस्त्याच्या विकास कामाला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले यावेळी शेतकरी रमेश कबाडी वसंता शिरसाड विष्णू कबाडी कुंडलिक शिरसाड विष्णू विश्वनाथ साठे शिवाजी खिलारी यांच्यासह शेतकरी उपस्थित होते शिवारातील सोलरचं काम चालू आहे आम्ही शेतकऱ्यांनी पाण्या पावसात पेरणी करण्यासाठी रस्ता बरेच दिवसाचा मागितलेला होता त्याही रस्ता कारण एवढ्या दिवस दिलेला नव्हता आज रोजी त्याहीने रस्ता देण्यात कबुली दिलेली आहे रस्ता चालू करण्यात येत आहे आम्ही सोलर प्लॅनच्या या कर्मचाऱ्याकडं अनेक दिवसापासून तक्रारी घेऊन गेलेलो होतो रस्ता लवकरात लवकर द्या त्याहीने रस्ता दिला नव्हता आज रोजी त्याहीने रस्ता चालू करण्यात देतो म्हणून सुरू केलेला आहे आज रोजी बारा फूट रस्ता झाल्याबद्दल सर्व आम्ही शेतकरी त्याच कौतुक करीत आहे आमच्या शेतकऱ्याच्या मागणीला खऱ्या अर्थाने आज आहे ये येथील शेतकरी आहे येथे सौरऊर्जेचे प्लॅन चालू आहे इतक्या दिवस काम रस्ता अडवलेला होता आज सुरू करण्यात येत आहे आज सुरुवात झाली आहे रस्ता करण्यास अकरा तारखेपर्यंत हा रस्ता चालू करून फायनल होणार आहे ठीक आहे तरी आ, आज आमची मागणी खरी खऱ्या अर्थाने आज मागणी पूर्ण झालेली आहे